महाराष्ट्र राज्यात प्रमुख पाच पक्ष हे वाटाघाटी करून सत्तेत राहतात. या षडयंत्राला कोणीही फसू नये, आपण लढणार आहोत. अपना टाइम आएगा. वंचितांची एक युवा आघाडी उभी राहत आहे. नेपाळ लडाखच्या धर्तीवर युवकांनी भूमिका घेतली तर प्रस्थापितांना पळायला जागा राहणार नाही. आपला शत्रू ओळखायला पाहिजे. सोलापूरमधील बेरोजगारीला Congress भाजप जबाबदार आहे, असा आरोप वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी सोलापूरमधील सभेत केलाय. आपल्या तडाखेबाज भाषणात सुजात आंबेडकर यांनी सोलापूरच्या ज्वलंत प्रश्नांवरती लक्ष केंद्रित केले. आंबेडकर म्हणाले, सोलापूरची चादर एकेकाळी जगभरामध्ये प्रसिद्ध होती, पण आज चादरीचं उत्पादन ठप्प झालंय. टेक्स्टाईल इंडस्ट्री बंद झाल्या, त्यामुळे अनेक लोकांना रोजगार गेलाय. येथील व्यवस्था वर्षाला दहा हजार नोकऱ्या देऊ शकत नाही, त्यामुळे तरुण महाराष्ट्राबाहेर जाण्यास मजबूर होत आहे. सत्ताधाऱ्यांनी सरकारी कॉलेजेस, इन्स्टिट्यूशन आणि शाळा बंद करून स्वतःचे खासगी इन्स्टिट्यूट सुरू केले. लूट करून स्वतःचे किस्से भरले. त्यांच्या हातून सत्तेत तिजोरी आणि खुर्ची काढल्यास हे लोक बरोबर लाईनवरती येतील, असंही त्यांनी म्हटलंय.
लोकांच्या हाताचा रोजगार हा तिकडे संपलेला आहे. एवढंच नाही तर आपण नुसतं सोलापूर जिल्ह्याची किंवा शहराची जर परिस्थिती बघितली तर इकडे कमीत कमी सत्तर हजार तरुण दरवर्षी शिकून सावरून पुढे येतात, पण हा जिल्हा त्यांना आणि या जिल्ह्यातल्या इकडच्या राजकारण्यांनी केलेली व्यवस्था त्यांना दहा हजार सुद्धा नोकऱ्या वर्षाला उपलब्ध होऊ देत नाहीत. ही परिस्थिती. कितीतरी आपले तरुण मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर इथे शिकायला जातात, तर महाराष्ट्राच्या बाहेर पडतात आणि ते कशासाठी पडतात? कारण हाताला नोकरी नाही. आणि जर ही परिस्थिती बदलायची असेल तर त्याच्यावरती एकच उपाय, तो म्हणजे ज्या ज्या लोकांच्या हातामध्ये आतापर्यंत सत्ता दिली होती त्यांना घरी बसवा आणि इकडच्या लोकांनी स्वतः आपल्या हातामध्ये सत्ता घ्या.
सोलापूरमध्ये आलेली ही पूर परिस्थिती एकही आमदार खासदार मदतीसाठी धावून गेले नाही. त्यांचं घर दोन दिवसांपेक्षा जास्त पाण्याखाली होतं. त्यांना सरकारने केवळ पाच हजार रुपयांची मदत केली. शेतकऱ्यांना हेक्टरी केवळ आठ हजार पाचशे रुपयांची मदत दिली आहे. शेतकरी राजा भिकारी नाही तुमच्या दरबारात उभं राहण्यासाठी, अशा शब्दात त्यांनी शेतकऱ्यांसाठी अपुऱ्या मदतीबद्दल संताप व्यक्त केला.
कारखाने चालू केलेत आणि इकडच्या तरुणांचा, इकडच्या नागरिकांच्या, इकडच्या कष्टकऱ्यांचा, गोरगरिबांचा लूटमार करून स्वतःचे खिसे भरण्याचा कारभार इकडच्या सत्ताधाऱ्यांनी केलेला आहे. आणि जर तो तुम्हाला कारभार ह्यांचा बंद करायचा असेल तर ह्यांच्या हातातनं सत्तेची तिजोरी काढा, ह्यांच्या ढुंगणाखालनं सत्तेची खुर्ची काढा आणि बरोबर ही लोक लाईनीवरती येतील एवढं आपण बघून ठेवा.
त्यांनी भाजप आणि Congress दोघांनाही सापनाथ नागनाथ संबोधले. Congress आणि भाजप व्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी करतात. महाबोधी बुद्ध विहारासंदर्भामधील कायदा आणि Congress च्या काळात झाला तर त्या कायद्याची पाठराखण भाजप करत आहे, असा आरोप देखील सुजात आंबेडकर यांनी केलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपला शत्रू ओळखा, वंचित आघाडीच्या उमेदवाराला खंबीर पाठबळ द्या, असं ते म्हणाले. दरम्यान यावेळी पदाधिकाऱ्यांची भाषणं झाली.
ब्रिज कुठल्या नदीवरचा ब्रिज?
सीना नदीवरचा ब्रिज पाण्याखाली गेला. हे आपण कधी आयुष्यात बघितलं नाही. मान्य करतो पाऊस खूप झालाय, पण त्याच्यानंतर काय व्हायला पाहिजे होतं आपण ह्याच्याकडे सुद्धा लक्ष देऊ. एकही माणूस पूरग्रस्तांच्या मदतीसाठी धावून गेला नाही, एकही आमदार खासदार लोकांच्या मदतीसाठी धावून नाही गेला. आणि दुसऱ्या बाजूला सरकारने निधी जी जाहीर केली होती ती मदत नाही तर तिकडच्या पूरग्रस्तांच्या तोंडावरचा अपमान होता अशी परिस्थिती.